नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाखवतोय मटार वडे, मटार व्हेजिटेबल वडे. तर इथं बघा आपण साहित्य घेतलेलं आहे. तर एक अर्धी वाटी मी इथं हा मटार घेतलेला आहे. साधारण हा अर्धा किलो वाटाणा होता ताजा मटार. तर इथे अर्धी वाटी आपली मटार दाणे पडलेले आहेत. आपल्याला लागणार ह्यात एक कच्चा बटाटा खिसून घेतलाय, तो आपण पाण्यात ठेवलेला आहे. इथं लागणार आहे आपल्याला हा उकडलेला एक बटाटा, एक कांदा घेतलाय बारीक चिरून, एक गाजर घेतलाय आपण बारीक इथं खिसून. आपल्याला लागणार आहे इथं बेसन पीठ, जसं लागेल तसं आपण इथं बेसन पीठ ह्यात टाकणार आहे. त्यानंतर इथं घेतलंय आपण 4 चमचे तांदळाचं पीठ, ओवा घेतलाय आपण अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, धने 2 चमचे घेतलेले आहेत, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली आहे, पाव चमचा इथं लाल तिखट घेतलंय. इथं मी जिरं, मिरची, आलं, लसूण असा मी हा एक छोटासा असा कुटून असं घेतलेलं आहे आपण. इथं जसं तिखट लागेल तसं टाकूया आपण. गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, मीठ लागणार आहे चवीनुसार, हिंग थोडासा, तळण्यासाठी तेल आणि कोथिंबीर. आपली इकडे तापायला ठेवलेली कढईमध्ये आपण थोडेसे हे धने आणि जिरं असं इथे आपण जरा थोडंसं भाजून घेऊया. आपल्याला इथं पांढरे तीळ पण लागणार आहे थोडेसे. तर इथं धने जिरे मस्त आपले भाजून झालेत, छान असा वास पण सुटलाय बघा मस्त. आपण इथं परात इथंच एका ठेवते म्हणजे जरा थंड होतील. तर सगळ्यात आधी आपण धने आणि जिरे आबडधोबड ह्यात बारीक कुटून घेऊया. तर इथं बघा आपण खलबत्त्यामध्ये धने आणि जिरे घेतलेले, थोडासा आबडधोबड आपण इथं काढून घेऊया. त्याच्यामुळे काय होते की वड्यांना छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कच्चे न घालता आपण भाजूनच घेतलेले. वास इतका सुंदर सुटलाय. त्या प्रकारे मस्त हे भाजल्यामुळे पटकन बारीक झालेले आहेत. धने जिरे आपण इथं कुटून घेतलेले आहेत. एक 2 मिनिटं आपण हा मटार येतो अगदी थोडंसं तेल टाकून आपण इथं जराशी परतून घेणार आहे. आपण इथं हा मटार तेलावर टाकलेला आहे. अगदी 3 ते 4 फक्त छोटे असे तेलाचे आपण थेंब टाकून हा वाटाणा आहे हा असा फक्त जरा परतून घेतोय, म्हणजे ह्यातला कच्चेपणा थोडाफार निघून जाईल. 2-3 मिनिटं आपण हा मटार येतो चांगला परतून घेतलाय. गॅस बंद करूया लगेच आणि मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला हा मटार येतो बारीक जरा करून घ्यायचा आहे. जास्त बारीक नाही, फक्त असा दरदर असा करून घ्यायचा आपल्याला. तर इथं बघू शकता असा आपण हा मटार आहे तो असा दाणेदार करून घेतलेला आहे. तर आपण परत घेतली, परातीमध्ये आपण हा मटार आहे तो काढून घेऊया.
बटाटा मटार आपण भांड्यातनं काढून घेतलाय. ह्यात टाकूया हा कच्चा बटाटा. त्यानंतर ह्यात टाकते मी गाजर थोडं किसलेलं, एक कांदा घेतलाय आपण तो. त्यानंतर आपण हा उकडलेला एक बटाटा घेतलाय तो पण ह्यात टाकतोय. जरा खिसणीने खिसून टाकते. हळद पावडर, लाल मिरची, गरम मसाला टाकलाय आपण याच्यामध्ये. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी इथं मिरचीचा ठेचा येतो आपण जिरे मिरची लसणाचा आल्याचा तो टाकलाय आपण याच्यामध्ये. ओवा टाकतो याच्यामध्ये आपण हातावर चोळून असा. पांढरे तीळ टाकलेत. इथे जे आपण धने जिरे कुटून घेतले ते जर आपण थोडीशी जास्त प्रमाणात टाकले, कारण छान असा मस्त फ्लेवर येतो, छान लागतो वडे खाताना. हिंग पावडर टाकली आपण. त्यानंतर यामध्ये टाकते मी तांदळाचं पीठ, बेसन पीठ, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. अशा प्रकारे आपण वड्याचं छान असं मिश्रण आता मळून घेऊया. तर इथं बघू शकता वड्यांचं आपलं पीठ मळून झालंय. इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण इथं छोटे छोटे असे वडे बनवायला घेऊया. मीडियम साईजचे वडे आपण इथं बनवतोय. तुम्हाला आवडतील असे तुम्ही कुठल्या साईजचे वडे बनवू शकता. तर अशा पद्धतीचे वडे इथे आपण आता करून घेतोय. ह्याच्यापेक्षा पण छोटे वडे छान वाटतील मुलांना डब्यात वगैरे देण्यासाठी. कसं आहे, असं वेगवेगळे जरा मुलांना करून दिले की मुलांना खाण्यात जरा एक वेगळा असा आनंद मिळतो आणि मुलं डबा संपूनच घरी येतात किंवा आपल्याला सुद्धा नाश्त्यासाठी हा पटकन होणारा पदार्थ आहे. अशा साईजचे वडे इथं आपण इथं थापून घेतले. तर वडे आपले थापून झालेले आहेत. तेल आपलं तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण वडे ते सोडून घेऊया. गॅस एकदम मीडियम ठेवलाय, कारण वडे आपल्या आतपर्यंत छान असे क्रिस्पी झाले पाहिजे छान. बारीक गॅसवर आपण वडा तळणार आहे, म्हणजे जरा एक साईडने छान असा कुरकुरीत होईल. तर आता आपण दुसऱ्या साईडने वडा येतो उलटा करून घेऊया.
आता खालच्या साईडने पण आपण मीडियमच गॅसवर ठेवलेला आहे, कारण वडा आतपर्यंत आपला कच्चा राहिला नाही पाहिजे, छान कुरकुरीत झाला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपले वडे ते आपण इथं पलटी करून घेऊया. दोन्ही साईडने आपण दोन दोन वेळा असे छान असे यांना तळून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपले वडे ते दोन्ही साईडने छान असे तळून झालेले आहेत. तेल चांगलं नितळून याला व्यवस्थित आपण इथं काढून घेतोय. तर मस्त आपले हे एकदम कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे वडे ते आता तळून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही झटपट असे आपण मटार बटाट्याचे मस्त छान असे वडे बनवलेले आहेत. खूप छान झालेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. एकदम असा कुरकुरीत असा आपला हा वडा झालेला आहे तयार. तर इथं तुम्ही बघू शकता एक वडा आहे, तुम्हाला मी फोडून दाखवते. मस्त असा कुरकुरीत असा आपला हा वडा तयार झालेला आहे. एकदम गरम गरम असा खायला एकदम टेस्टी वडा लागतो हा. शकता तुम्ही आपले वडे ते किती सुंदर झालेले आहेत. मस्त असे एकदम कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. मटार बटाटा, त्यात आपण पुन्हा गाजर पण टाकले. तुम्ही कुठल्याही भाज्या याच्यात ऍड करू शकता. खायला एकदम छान वडे लागतात हे. इथं बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटातच आपण ही मस्त ही मटार वड्यांची रेसिपी तयार केलेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये होतात, चवीला खूप छान लागतात. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.